उत्तर प्रदेशातील हमीरपूर जिल्ह्यातील सासन गावात तीन नोव्हेंबर रोजी घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. केवळ चौदा वर्षाच्या एका अल्पवयीन मुलानं शेतात काम करणाऱ्या चाळीस वर्षीय महिलेवर विळा आणि काठीनं अत्यंत निर्दयी हल्ला केला. यात तिचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी मुलगा स्थानिक सरकारी शाळेत नववीचा विद्यार्थी आहे. घटनेच्या दिवशी त्यानं महिलेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, मात्र महिलेनं प्रतिकार केला. त्यानंतर संतापाच्या भरात मुलानं शेतातील विळा आणि काठीनं तिच्यावर वार केले. या हल्ल्यात ती महिला गंभीर जखमी झाली होती. गावकऱ्यांनी आवाज ऐकून घटनास्थळी धाव घेतली आणि पोलिसांना तात्काळ माहिती दिली. जखमी महिलेला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु तिची परिस्थिती गंभीर राहिल्यानं तिला पुढील उपचारासाठी चंदीगडला हलवावं लागलं. तिथं उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी आरोपी अल्पवयीन मुलाला अटक करून चौकशी दरम्यान त्याच्याकडून गुन्ह्याची कबुली घेतली आहे. सध्या तो उना येथील निरीक्षणगृहात ठेवण्यात आलाय. प्रकरणाची पुढील तपासणी सुरू असून न्यायालयीन प्रक्रियेद्वारे योग्य ती कारवाई केली जाईल, असं पोलिसांनी स्पष्ट केलंय.